नमस्कार मंडळी, आज आपण आलोय pune जिल्ह्यातील baramati तालुक्यातील करंजे या गावी. यालाच somyache karanje असेही म्हणतात. हे मंदिर हे अगदी सपाटीलाच आहे आणि मंदिरासमोर गाडी पार्किंग करण्यासाठी भरपूर अशी जागा आहे. मंदिराला दोन प्रवेशद्वारे आहेत. आपण आता पाट मंदिराच्या पाठीमागच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये जात आहोत. मंदिराचा परिसर भरपूर मोठा आहे. देवांचे देव महादेव यांची बारा ज्योतिर्लिंग आहेत. त्यातील पहिले ज्योतिर्लिंग सौराष्ट्र गुजरातमधील सोरटी सोमनाथ हे आहे. या ठिकाणाहून महादेव आपल्याला भक्तासाठी म्हणजेच संत मालुबाई नावाची भक्त होती तिच्यासाठी इथे प्रकटले असे म्हणतात. आता आपण पाहतोय ती आहे तीर्थाची विहीर. आजही इथे खरेखोट्याची शपथ घेतली जाते व खोटे बोलणाऱ्याला चाणाक्ष दिला जातो. मंदिरासमोर आपल्याला तीन दगडी नंदी दिसतात. त्यानंतर एक दगडी कासव सुद्धा मंदिरात कोरलेले आहे. त्यानंतर सोरटी सोमनाथांची पितळी मूर्ती आपल्याला दिसते. त्यानंतर मंदिराच्या डाव्या बाजूला गणपतीची मूर्ती व संत मालुबाईची मूर्ती आहे. मंदिरातील शाळुंखेवर कुऱ्हाडीने घाव घातलेली खूण आहे. आता आपण इथल्या पुजाऱ्यांकडून मंदिराबद्दलची माहिती घेऊया.
हो, नमस्कार. मी रामदास बबन भांडवलकर, सोमेश्वर मंदिर पुजारी. अं, या सोमेश्वर मंदिराबद्दल तुम्हा आपणास थोडक्यात माहिती देत आहे. हे जागृत तीर्थ ठिकाण असून स्वयंभू शिवलिंग आहे. सती मालुबाईंच्या भक्तीने सती मालुबाईंनी बारा वर्षे सेवा केली होती. बारा वर्षे सेवा केल्यानंतर भगवंत त्यांना प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्यानंतर तुम्हाला काय हवं ते मागा. संततीकरता त्यांनी शिवाची भक्ती केली होती. पण सती मालुबाईंनी सांगितलं, पुढं कलियुग येणार आहे, लोकांची श्रद्धा राहणार नाही, त्याच्याकरता तुम्ही गुजरातमध्ये म्हणजे सोरटी सोमनाथवरून इथं सोमेश्वरला करंजास यायचं आणि जिवंत सर्परूपात दर्शन द्यायचं. अं, लोकांच्या अल्पसेवेत तुम्हाला लोकांना प्रसन्न व्हायचं.
अशी सती मालुबाईंना भगवंतांनी वचन दिलं. त्या वचनाप्रमाणे इथं जिवंत इतर दिवशी कवचित सर्परूपी दर्शन असतं. श्रावण महिन्यात शेवटच्या सोमवारी हमखास सर्परूपात दर्शन होतं. या विहिरीच्या उजव्या बाजूला तीर्थाची विहीर आहे, तिथं शपथविधी म्हणजे खरं खोटं केलं जातं. जो कोणी गुन्हेगार पैसे वगैरे चोरले असतील, कबूल होत नसेल तर या तीर्थ ठिकाणी आणल्यानंतर विहिरीत उतरवल्यानंतर तो भक्त लगेचच कबूल होतो. असे बरेच इथून पाठीमागही आणि इथून पुढेही चालू राहिलेले वंश परंपरागत पद्धत ही खरं खोट्याचा न्यायनिवाडा करण्याची पद्धत. आणि येथे श्रावण महिन्यात संपूर्ण महिनाभर यात्रा असते. इतर दिवशी महाशिवरात्र, पौर्णिमा, अमावस्या दर सोमवारी भाविकांच्या माध्यमातून अन्नदान सेवा राबवली जाते. पहाटे चार ते बारापर्यंत खुला असतो. सोमवारी पूर्ण दिवस, अमावस्या पूर्ण दिवस, श्रावण महिना पूर्ण महिना, महाशिवरात्रीला सात दिवस मंदिर पूर्ण खुलं असतं. असं हे स्वयंभू आणि जागृत शिवलिंग सो सोमनाथ, सोरटीचा सोमनाथ.
मंदिराच्या आवारात सुंदर अशा दीपमाळा सुद्धा आहेत. हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. याच्या शेजारी सुद्धा एक विहीर आहे. यालाच आंघोळीची विहीर असेही म्हणतात. तीर्थाच्या विहिरीमध्ये जायला पायऱ्या सुद्धा आहेत. ज्या व्यक्तीने गुन्हा केलेला आहे त्या व्यक्तीला या पायऱ्याने विहिरीमध्ये जायला सांगितले जाते. मात्र भीतीमुळे बऱ्याच वेळा इथे कोणी जात नाही व विहिरीमध्ये जाण्या अगोदरच गुन्हा कबूल केला जातो. मंदिराच्या बाहेर खूप मोठी मोकळी जागा आहे. यात्रेच्या काळात हे आवार भाविकांनी पूर्ण भरून जाते. मंदिराच्या शेजारीच आपल्याला भक्त निवास हॉल दिसतो. यात्रेकाळात या ठिकाणी आपल्याला मुक्कामाची सोय होऊ शकते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.